मुंढवा येथील महारवतन जमीन प्रकरणी पार्थ पवारावर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. मुंढवा परिसरातील महारवतन असलेली जमीन बेकायदेशीरपणे खरेदी विक्री झाल्याच्या प्रकरणावरून बहुजन समाज पार्टीने तीव्र भूमिका घेतली आहे. पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून या प्रकरणात पार्थ अजित पवार यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. सदर जमीन ही महारवतनाची असून अशा प्रकारच्या जमिनींच्या खरेदी विक्रीसाठी शासनाची रीतसर परवानगी घेणे आणि एकूण किमतीच्या 50% म्हणजे सुमारे 150 कोटी रुपयांचा नजराणा शासनाच्या तिजोरीत जमा करणे बंधनकारक आहे. तथापि या अटींचा भंग करून सुमारे 300 कोटी रुपयांचा बेकायदेशीर व्यवहार करण्यात आल्याचा आरोप बहुजन समाज पार्टीने केला आहे. या प्रकरणात कुलमुखत्यारपत्रधारक शीतल तेजवानी, अमेडिया कंपनीचे भागीदार दिग्विजय पाटील आणि दुय्यम निबंधक रवींद्र तास यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. मात्र पक्षाने असा आरोप केला आहे की या व्यवहारामागील खरा दोषी पार्थ पवार असून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केल्याशिवाय न्याय मिळणार नाही. जर शासनाने या प्रकरणात तात्काळ कारवाई केली नाही तर बहुजन समाज पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी पक्षाच्या वतीने देण्यात आला.
पार्थ पवारांची आणि त्या पाटलांची आणि एका त्यांच्या पार्टनरची जी अमेडिया कंपनी आहे, त्या अमेडिया कंपनीचं भाग भांडवल 1 लाख रुपये आहे आणि ते 1 लाख रुपये भाग भांडवलामध्ये 1800 कोटीची जमीन 300 कोटीत विकत घेतात काय? त्याला 500 रुपयाच्या स्टॅम्पवर महाराष्ट्र शासन परवानगी देतं काय? हा सगळा हास्यास्पद आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 3 अधिकाऱ्यांना निलंबित करतात काय? एक पहिली गोष्ट अशी आहे, कुठलीही माफीनामा देत असताना महसुलीचा विभाग असताना महसूल मंत्र्याबरोबरच मुख्यमंत्र्यांचा आदेश लागतो, सही लागते आणि मुख्यमंत्र्यांना हे माहीत नाही असं मुख्यमंत्र्यांनी म्हणणं, माहिती घेऊन सांगतो हे म्हणणं हास्यास्पद आहे. आणि त्यात पार्थ पवार म्हणजे अजित पवारचे पुत्र आणि अजित पवारनी सांगणं की मला माहीत नाही, माझ्या परस्पर व्यवहार झाला आहे. मग मला म्हणायचं आहे, 27 दिवसामध्ये हे प्रकरण सगळं धसास लावून सरकारी अखत्यारीत बसवून डायरेक्ट मंजूर करून 27 दिवसात हे प्रकरण मंजूर होताना खरेदी होती आणि त्याला सातबारा मिळतोय, हे अजित पवारला माहीत नाही. एवढे लोक अनाडी नाही आहेत, अजित पवारनी ओळखून घ्यावं. त्यामुळे बहुजन समाज पार्टी यांचा जाहीर निषेध करते. अजित पवारनी जर या प्रकरणात राजीनामा दिला नाही तर आम्ही येथे तीव्र आंदोलन केल्याशिवाय सोडणार नाही.
पवारांनी या देशात आंबेडकरी आंदोलन स्वतःच्या पायावर उभारू न देण्याची काळजी घेतली. अजित पवार या महाराष्ट्र राज्यात अनुसूचित जाती जमातीचा निधी इतरत्र वळवण्यात ते माहीर आहेत व या अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप त्यांनी गेल्या वर्षी आधीची देत नाहीत, पुढं कमी लोकांना देणार. परदेशी जाणाऱ्या शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कपात केली, PhD होल्डरची संख्या कपात केली. अहो, तुम्ही असं अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांचं नुकसान करता आणि स्वतःच्या पोराला 1800 कोटीचा फायदा करून घेता, हे कुठला न्याय आहे तुमचा? या तुमच्या वागण्यानं महाराष्ट्र पूर्ण खवळलेला आहे. तुम्ही जर तुमच्या पदाचा राजीनामा तर द्यावाच व तुमच्या मुलाला जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी यासाठी सरकार म्हणून तुम्ही प्रयत्न करावे, हीच बहुजन समाज पार्टीची मागणी आहे. एवढंच बोलतो.
यावेळी प्रदेश सचिव आप्पासाहेब लोकरे, जिल्हाध्यक्ष बबलू गायकवाड, शहर अध्यक्ष देवा उगडे, शीलरत्न इंगळे यांच्यासह बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.